नमस्कार, आज मी भाजणीची चकली बनवून दाखवणार आहे. हे पहा, एकदम चकली खुसखुशीत आणि क्रंची बनवून तयार झाली आहे. तसेच 1 किलो भाजणीची चकली बनवून दाखवली आहे. मी दाखवल्याप्रमाणे अचूक प्रमाण घेऊन चकली बनवल्यास तुमची चकली अजिबात फसणार नाही, परफेक्ट जमलीच म्हणून समजा. तसेच एक थेंबही तेलाचं मोहन न घालता अगदी खुसखुशीत चकली बनवली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये अर्धा किलो जुना तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून नंतर भाजण्यास घ्यायचा आहे. आता इथं मी व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून भाजणीची सामग्री धुवून दाखवली नाही. तुम्ही स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून नंतर भाजण्यास घ्यायचे आहे. वाटी प्रमाणात 4 वाटी तांदूळ आहे. आपल्याला चकलीसाठी तांदूळ कोणताही जुनाच घ्यायचा आहे. नवीन चिकट भात होणारा तांदूळ घ्यायचा नाही, त्याची चकली मऊ बनते, खुसखुशीत होत नाही. तर तांदूळ मीडियम फ्लेमवरती हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊयात. तर तांदूळ भाजला की आता आपण एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेतला. नंतर त्याच्यात 2 वाटी भाजके डाळे हलकेसे भाजून घेऊन परातीमध्ये ओतून घेतले. नंतर 1 वाटी मूग डाळ भाजून परातीमध्ये ओतून घेतले. अर्धा वाटी उडीद डाळ चांगली भाजून सामग्रीमध्येच ओतून घेऊयात. उडीद डाळ भाजल्यानंतर याच्यात 1 वाटी पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, हाताने पोह्यांचा चुरा झाला की काढून याच्यात ओतूयात. 1 चमचा साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चकलीला कुरकुरीतपणा येण्यासाठी फक्त 1 चमचा साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा काढून याच्यात 2 चमचे जिरे आणि 1 चमचा ओवा घेऊन हलकासं भाजून भाजणीत ओतूयात. याच्यात पाव वाटी धने घेऊन भाजूयात. आता हे घरगुती धने आहेत त्यामुळे थोडेसे काळपट दिसतायत. धने भाजल्यावरती याच्यात काढून घेतलं. आता ही सर्व भाजणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आज इथं मी तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवलं आहे. वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. भाजणी मिक्स करून चांगली थंड झाल्यावरतीच घरगुती चक्कीमधून दळून आणताना तांदळावरतीच दळून आणा, म्हणजे चकली अजिबात बिघडणार नाही. आता भाजणी थंड झाल्यावरती घरघंटीमधून दळून याचं पीठ बनवून घेतलं आहे. आता या वाटीच्या मापाने 6 वाट्या पीठ बनवून तयार झालं आहे. हवं असल्यास 2 वाटी किंवा 3 वाटी पीठ घेऊन चकली बनवली तरी चालेल. मी पुढे या पिठापासून कमी पिठाचं आणि जास्त पिठाचं अचूक प्रमाण सांगणार आहे. आता मी एकदम सर्व पिठाची चकली बनवणार आहे. तुम्हाला किलोच्या प्रमाणात ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही हे अचूक प्रमाण घेऊन बिनधास्त ऑर्डर घेऊ शकता. आता इथं मी सर्व पीठ घेणार आहे. तर 6 वाटी पिठाला 6 वाटी पाणी घेतलं. 2 वाटी पीठ घेणार असाल तर 2 वाटीच पाणी घ्यायचं आहे. 4 चमचे लाल तिखट घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. याच्यात चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा. ओवा आपण भाजणीमध्ये घातला आहे त्यामुळे 1 चमचाच घालायचा आहे. 2 चमचे तीळ घातलं.
आता इथं माझी हिंगपूड घालायची विसरली आहे, तुम्ही अर्धा पाव चमचा हिंगपूड घाला. नंतर पाण्याला उकळी आल्यावर याच्यात पीठ वैरून घ्यायचं आहे. पीठ वैरण्यासाठी शक्यतो मोठं पसरट भांडं घ्या, म्हणजे व्यवस्थित पीठ वैरता येतं. आता सर्व मिक्स करून याच्यावरती झाकण लावून मंद आचेवर 5 मिनिटे पीठ वाफलवून घ्या. 5 मिनिटानंतर पसरट परातीमध्ये पीठ काढून घेतलं. हे गरम असतानाच पीठ चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी असा तांब्या किंवा ग्लास घेऊन गाठी फोडत पीठ चांगलं मळून घ्या. नंतर हाताला सोसेल इतपत पीठ थंड झाल्यावर पाण्याचा हात घेत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना घट्ट मळायचं म्हणजे चकलीला काटे सुटून खुसखुशीत बनली जाते. जर तुमच्याकडे तितकासा वेळ नाही, पीठ मळून लगेच चकली बनवायला घ्यायची असेल तर 1 वाटी पिठाला पोहे खाण्याचा 1 चमचा तेल पाण्यामध्येच घालायचं आहे आणि जर तेल घालायचं नसेल तर 4 तास असंच पीठ मुरण्यास ठेवून द्या आणि 4 तासानंतर चकली बनवण्यास घ्या. मी पीठ मळून माझी उरलेली कामं करून 4 तासानंतर चकली बनवण्यास घेतली. आता सोऱ्यात बसणे इतपतच पीठ घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ मळताना पाण्याचा कमीत कमी हात घेऊन पीठ मळून घ्या. पीठ मळून सोऱ्यात चकली या प्रकारे पाडून घेतली. छान चकलीला काटे सुटले. चकलीला या प्रकारे जर काटे पडले नाहीत तर चकली तुमची मऊ पडते, खुसखुशीत होत नाही. हे पहा, कढईमध्ये तेल चांगलं कडल्यावरतीच चकली सोडून द्या आणि नंतर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून चकली तळून घ्यायची आहे. जेव्हा चकली तेलावरती तरंगू लागेल आणि तेलाचे बुडबुडे येण्याचे बंद होतील तेव्हा आपली चकली तळली गेली आहे असे समजावे. चकली तळून तयार आहे. या प्रकारे सर्व चकल्या पाडून तळून घेतल्या. छान सर्व चकल्या बनून तयार झालेत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार झाले. मी सांगितलेले अचूक माप घेऊन व्यवस्थित चकली तळून घेतली तर तुमची चकली परफेक्ट बनून तयार होणारच. ह्या दिवाळीला तुमची चकली अजिबात फसणार नाही आणि अशी चकली तुम्ही बनवून खाल्ली तर तुम्हाला दुसरी कोणतीच चकली आवडणार नाही. खूप छान खुसखुशीत चवीची चकली बनून तयार होते. तुम्ही ह्या दिवाळीला नक्की अशी चकली बनवून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार. खुसखुशीत आणि कुरकुरीत चकली बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी पोहे घेतले आणि त्याच वाटीने अर्धा वाटी भाजके डाळे म्हणजेच डाळवं घ्यायचं आणि हे मिक्सरमधून अगदी बारीक दळून घ्यायचं आहे. दळलेलं पीठ नंतर परातीत चाळून घ्यायचं, म्हणजे एखाद्या डाळव्याचा किंवा पोह्याचा राहिलेला तुकडा वरती चाळणीत राहतो. नंतर याच्यात त्याच वाटीने 2.5 वाटी तांदळाचं पीठ घालून चांगलं मिक्स केलं. नंतर तयार पिठात 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा ओवा हातावर थोडासा चुरून घालायचा. चवीपुरतं बारीक मीठ घालून सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर त्याच वाटीने अर्धा वाटी तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आणि मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. हे पहा, पिठाचा मुटका होतोय म्हणजेच मोहन पिठामध्ये चांगलं मिक्स झालंय.
नंतर याच्यात लागेल तसं गरम पाणी घालून पीठ मिक्स केलं. इथं मला 4 वाटी गरम पाणी लागलं. आता हे पीठ एकत्र गोळा करून वरती असं ताटाने किंवा खोलगट एखाद्या भांड्याने झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ आतल्या आत वाफलतं. हे पहा, 15 मिनिटानंतर पीठ हाताला सोसेपर्यंत थंड झाल्यावर चांगलं मळून घ्यायचं. आता मला इथं पाणी अजिबात लागलं नाही. तुम्हाला लागत असेल तर कोमट पाण्याचा हात घेऊन घट्ट गोळा मळून घ्या. आपलं पीठ मळून तयार झालं तोपर्यंत इथं तेल गरम करण्यास ठेवून देऊयात. नंतर असा चकलीचा साचा घेऊन साच्याला आतून थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे पीठ आतून साईडला चिकटत नाही. पिठाचा गोळा घेऊन चांगला मळून घ्यायचा आणि नंतरच असं साच्यात दाबून पीठ भरायचं. पीठ दाबून भरलं गेलं नाही, आतमध्ये हवा राहिली तर चकली पाडताना चकलीचे तुकडे होतात, तर चकली गोल आकारात पडत नाही. त्यामुळे पीठ भरताना असं दाबून दाबूनच भरायचं आणि गोल आकारात चकली पाडून घ्यायची. चकलीची साईज छोटी मोठी तुमच्या सोयीनुसार करा. आता थोड्या थोड्या चकल्या पाडून नंतर तळून घ्यायच्या. हे पहा, आता आपलं तेल ही गरम झालं आहे. चकली सोडून मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची. चकली तळताना चकली तेलावर तरंगू लागली आणि तेलाचे बुडबुडे यायचे थांबले की या स्टेजला चकली काढून घ्यायची. चकली कच्ची राहिली तर चकली लगेच मऊ पडते, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे चकली खरपूस तळून घ्यायची, म्हणजे संपेपर्यंत चकली खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. हे पहा, सर्व चकल्या तळून तयार झालेत. या प्रमाणात ताट भरून चकल्या तयार झालेत. अगदी घरच्या साहित्यात झटपट पोहा चकली बनवून तयार झाली. हे पहा, खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. मनात येईल तेव्हा 15 ते 20 मिनिटात घरच्या साहित्यामध्ये झटपट तयार होणारी तांदळाच्या पिठाची तसेच संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली बनवूयात. त्यासाठी मी 3 कप तांदळाचं पीठ घेतलं. त्याच्यात आपण जे भाजके डाळे असतात ते मिक्सरमधून बारीक पीठ बनवून अर्धा कप घेतलं. शक्यतो भाजके डाळे बारीक केल्यानंतर चाळून नंतर त्याचं पीठ घ्या, म्हणजे राहिलेल्या डाळ्याचे तुकडे पिठामध्ये जाणार नाहीत. याच्यात 1 चमचा जिऱ्याची पूड, 2 चमचे लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, 2 चमचे ओवा, ओवा असा हातावर चिरडून घालूयात. ओवा चिरडून घातल्याने चकली खाताना छान असा स्वाद येतो. 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार बारीक मीठ, अर्धा कप कडलेल्या तेलाचं मोहन घालूयात आणि पीठ चांगलं मिक्स करून कोमट पाण्यात पीठ मळून घेऊयात. पीठ घट्ट मळायचं म्हणजे चकलीला काटे सुटतात. आता पीठ मळून तयार आहे. असा चकलीचा साचा म्हणजे शेवगा घेऊन पीठ चांगलं मळून नंतर याच्यात भरून चकली पाडून घेऊयात. छान अशा चकल्या पाडून तयार आहेत. आता तेल चांगलं कडल्यावर चकली तेलात सोडून तळून घेऊयात. हे पहा, छान अशा चकल्या तळून घेतल्या. खूप छान झटपट अगदी 15 ते 20 मिनिटात चकल्या बनवून तयार होतात. तसेच तुमच्या मनात कधी चकली खावीशी वाटली तर तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. तसेच ह्या चकल्या घरच्या साहित्यात बनवून तयार होतात. तुम्ही नक्की बनवून पहा आणि अशाच रोजच्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.